आणि आमचं स्वतःचं आम्ही काहीही आणून विकत नाही.
ओके, लेडीजसाठी मस्त येते लॅपटॉप.
उन्हाळ्यात थंड, थंडीत गरम. याच्यापेक्षाही मोठ्या साईजमध्ये करू. तशा लेयर्समध्ये बनवलेलं आहे.
सर्व हँडमेड आहेत काय?
हो, हँडमेड.
त्याचं मटेरियल हातात घेऊन मग मस्त वाटतं एकदम.
ते ज्वारी आणि बाजरी भाजलेलं आहे.
हे मला आवडलं.
हे आणि हे कसे? हे
हापूसचे आहेत काय? <laughs> जिभेवर रेंगाळणारी चव.
रात्र झाला की ऑटोमॅटिकली असा पेटला.
सर्व मातीचे आणि एका पितळेचे आहेत ना, आणि पूर्ण ती वॉशेबल आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आलो आहोत मुंबई येथील दादर येथे असलेल्या सूर्यवंशी हॉलजवळ, ज्या ठिकाणी ghe bharari या नावाचे exhibition भरलेलं आहे. गिनीज रेकॉर्डपर्यंत झेप घेतलेले एकमेव असे shopping exhibition आहे, ज्या ठिकाणी आपल्याला रोजच्या घरगुती वापराच्या सर्व वस्तू हे shopping करता येणार आहे. हे जे घे भरारीचं exhibition आहे हे पाच एप्रिलपासून सात एप्रिलपर्यंत असणार आहे सूर्यवंशी हॉलमध्ये, सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर ही व्हिडिओ करून आपण जास्तीत जास्त माहिती घ्यायचा नक्कीच प्रयत्न करूया, म्हणजे कोणते कोणते वस्तू आहे, त्यांची व्हरायटी काय, त्यांची किंमत काय आणि इतर गोष्टी. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा बघा, इकडे तो सूर्यवंशी हॉल आहे. या बाजूला इथे बरोबर पुढे आपण गेलो तर शिवाजी पार्कचं मैदान आहे, समोर हे अँटोनियो डिसिल्वाचं ज्युनियर कॉलेज आहे आणि इथून आपण आलो तर सिद्धिविनायक मंदिर आहे इथून, आणि इथून येऊन आपण आता इथे चाललो. तर हा बघा, आता आपण या एंट्रन्स जवळ आलेलो आहे. घे भरारीचं हे पन्नासावं exhibition आहे. तर हे बघा, आता आपण इथे फर्स्ट फ्लोअरला आलो आहे आणि खूप सारे इथे आपल्याला स्टॉल्स दिसत आहेत. इथे पहिल्या ज्या स्टॉलवरती आलो तिकडे सर्व आर्टिफिशियल ज्वेलरी दिसते.
हे कसं?
हे फिफ्टीन हंड्रेडचं आहे. सब्यसाचीचा रेप्लिका आहे तो.
ओके,
सब्यसाचीचा रेप्लिका आहे.
पंधराशे रुपये. आणि वेगळ्या कुठल्या स्टोनचं आहे का हे?
हे छान छान.
हां, हे सगळे मदर ऑफ पर्ल आहेत सर.
ओके,
ब्रासमध्ये फिटिंग केली आहे.
अच्छा,
टेम्पल ज्वेलरी आहे, रिअल पर्ल्समध्ये आहेत, जर्मन सिल्वर आहेत, टेराकोटा नेकलेसेस आहेत, ज्यूटमध्ये आहेत.
हां, ते मस्त वाटतात ॲक्च्युली. हां, हे पण मला ॲक्च्युली हा आवडला. याची काय प्राईस आहे?
ते फिफ्टीन नाही, ते आहे ट्वेंटी टू फिफ्टी.
ओके, बावीसशे पन्नास रुपयाला आहे. आणि इथे आपण बघू शकतो कानातले वगैरे पण भरपूर सारे बघा, साडेपाचशे रुपये.
हे वन नाईन्टी नाईनपासून स्टार्टिंग आहे, सिक्स हंड्रेड.
अच्छा, एकशे नव्याण्णव रुपयापासून सुरुवात होते ते सहाशे रुपयापर्यंत आहे. आणि म्हणजे आपल्यावरती आहे की कुठल्या प्रकारच्या आणि कुठल्या रेंजमध्ये घ्यायचे ते असं आहे. तर आता आपण इथे बाजूला आलो आहे, ज्या ठिकाणी सर्व प्रकारच्या साड्या वगैरे दिसत आहेत. आणि मला याच्यामधली साडी आवडली आहे ती ही वाली. <laughs> ह्याची काय प्राईस आहे?
याची प्राइस आहे फोर थाउजंड फाईव्ह हंड्रेड. या सगळ्या हँडलूम महेश्वरी.
ओके, आणि अच्छा,
हां, हे आमचं स्वतःचंच मॅन्युफॅक्चरिंग आहे.
ओके, अच्छा, इंदोरवर ना ही साडी खूप छान वाटते.
आम्ही इंदोरहून येतो. हां,
<laughs> मस्त.
आणि हे पूर्ण रेशमचं वर्क आहे, बॉर्डर पूर्ण.
अच्छा, आणि तरी पण साड्यांचे तरी रेंज कुठून तरी चालू होते?
रेंज साडेतीन पासून सुरुवात आहे, साडेतीन चार पासून सुरुवात, सगळ्या हँडलूमच्या असल्यामुळे.
ओके, साडेतीन हजारापासून. अच्छा, ओके,
हां, याची रेंज अशी आहे. ह्या महेश्वरी साडीज आहेत. हे महेश्वरीवरती अजरक प्रिंट आहे.
अच्छा,
हां, हे पहा, हे अशा आहे.
ह्याला अजरक प्रिंट म्हणतात.
अजरक प्रिंट म्हणतात.
हां, बघ कापड पण एकदम वेगळं आहे ना.
सिल्कमधलंच कापड आहे, महेश्वरी सिल्कचं कापड आहे.
ओके. अच्छा, आणि तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे मटेरियल मिळतात मग?
आणखीन आ, माझ्याकडे महेश्वरी आणि बाग प्रिंट, पूर्ण हँडलूमचंच काम आहे माझं.
ओके.
हां, आम आणि आमचं स्वतःचं, आम्ही काहीही आणून विकत नाही, आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, स्वतःच विकतो.
अच्छा, तुम्ही स्वतःच बनवता, स्वतःच विकतात.
या
एकदा इथे आर्टिफिशियल ज्वेलरीचं शॉप आहे आणि तिकडे सर्व लेडीजची सर्व गर्दी पण आहे. त्याच्या पुढे आपण बघायला गेलो तर सर्व इथे टॉप वगैरे दिसत आहेत आणि इथे ड्रेस पण आहेत. ते ड्रेसची प्राईस काय या?
हे तेराशे पन्नास.
तेराशे पन्नास. ओके, बघा हा तेराशे पन्नास रुपये आहे.
तो बघतोस.
अच्छा, हा सेम आहे का तो? आणि पूर्ण सेट आहे ना त्याच्यामध्ये? अच्छा, मस्त वाटतं ना कलर पण, हा पण छान वाटतोय.
हा, छान आहे. प्युअर कॉटन ना?
ओके, प्युअर कॉटन आहे. आणि तिकडे तिकडे टॉप आहेत काय या ठिकाणी? टॉप आहेत. आणि ताई याची प्राईस काय?
Seven fifty.
Okay, seven fifty rupees आहे. आणि
शॉर्ट टॉप्स आहेत, वन पीसेस आहेत.
अच्छा, वन पीस पण आहेत.
वन पीसेसही आहेत. काय ते मोडाल सिल्कमध्ये वगैरे सुद्धा आहे.
ओके, आणि याची काय प्राईस आहे?
हे येईल तुम्हाला एक फोर्टीन हंड्रेडच्या आसपास.
अच्छा,
मोडाल सिल्क हे कम्प्लिटली मेंटेनन्स फ्री फॅब्रिक आहे, जे आटतही नाही, याचं कलर लिकेजही होत नाही आणि आपण हे कम्प्लीट इन हाऊस डिझाईन करतो.
ओके,
त्याच्यामुळे याला साईड पॉकेट्स वगैरे सगळे दिलेले आहेत.
वा मस्त. हां आहे बघ.
साईड पॉकेट्स आहेत.
ओके, ठीक आहे, thank you. गर्दी भरपूर आहे पहिल्याच दिवशी. हां, अरे वाव, एक नंबर केले रे ही गुढीपाडव्याला उपयोगी. याची प्राईस काय? सातशे ऐंशी. सातशे ऐंशी रुपये. बघा गुढी मस्त सजवलेली आहे आणि मस्त वाटते ते काय ते
नथ हे काय नथ? अच्छा, pin.
pin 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 pin. हां, मी बघितलेलं मागे एकदा, चारशे रुपये.
अच्छा, ओके. निऱ्या.
हा बघा, हा साडी पिन आहे, दोन ठिकाणी यूज होऊ शकतो. राजमुद्रा वगैरे पण आहे त्या ठिकाणी.
हे बघ काय ब्लाऊजला लावायला. अच्छा, हा हा हा, ब्लाऊजला.
अच्छा, हा बॅक साईड ब्लाऊजला इथे आई करवली सौभाग्यवती म्हणजे लग्नाच्या टाईपचे ते जास्त आहेत.
अच्छा, ते ब्लाऊज पण दाखवा ना एखादं. हे बघ कसं बघ, ब्लाऊज किती छान आहे.
हा आहे बघा इथे
काय प्राइस याची?
सतराशे पन्नास रुपये. पण हातावरचा मोर आहे ना, एक नंबर वाटेल माहिती आहे, मस्त वर्क केलेलं आहे.
हम्म, छान आहे.
आणि बघा इथे गुढीपाडव्या आल्या असल्यामुळे सगळ्या छोट्या छोट्या गुढी वगैरे आहेत त्या ठिकाणी. पूर्ण सेट आहे का? किती रुपये? ओके, नऊशे पन्नास रुपयाला हा पूर्ण सेट आहे गुढीपाडव्याचा. भारी.
रेंज हजार पासून आहेत लॉंग कुर्तीज, शॉर्ट कुर्तीज आठशे पासून.
ओके, म्हणजे आठशे रुपयापासून रेंज चालू होते. आठशे रुपयापासून फक्त हे ना म्हणजे कुर्ता ना?
चिकन करी वगैरे.
अच्छा, हां. आणि कलर पण भरपूर आहे. जर आपल्याला घ्यायचं असेल तर इथे भरपूर सारे ऑप्शन पण आहेत. हो वाव
हे ती ज्वेलरी वर राहुल कृष्ण.
वाव, ती मस्त वाटते बघा. कृष्णाची बासरी आहे आणि तिकडे मोरपंख पण आहे. अरे हा बघ कसा वाटतोय ना मोठा सेट. आणि हे पण भारी वाटते.
Handcraft.
Skin care, hair care, body bath essentials आहे.
ओके.
किड्ससाठी सोप आहे, लिप बाम आहे.
अच्छा, हे बघा लहान मुलांसाठी आतमध्ये इथे बाईक आहे, इथे पिकाचू आहे, बाईक वगैरे मस्त. हे आतमध्ये रबरच असेल ना की ते पण सोपच?
Yes, eraser, eraser
ओके.
Eraser आहे.
toy.
अच्छा, म्हणजे साबण संपला असेल त्याचा इरेजर म्हणून यूज करायचा. भारी आयडिया. इथे हे काय आता ह्याचं काय?
Lip balms आहेत, इंडियन लिप बाम्स आहेत.
अच्छा.
अच्छा, मुद्दाम विचारलं कारण इकडे तुमचं असं होतं, म्हटलं इथे पण काहीतरी अँटिक असणार. <laughs>
So kids and adults both can use it.
अच्छा, हे काय आहे?
बाथ बॉम्ब्स आहेत हे.
Okay.
So bath bomb is for pampering yourself. Foot सोकसाठी, आंघोळीसाठी you can use it. आपल्या त्याच्यात मिक्स पॅक पण आहे आणि सिंगल सिंगल व्हेरियंटमध्ये पण आहेत.
अच्छा, आणि इकडले प्रोडक्ट वगैरे?
Yeah, so we have face cleanser, face wash, face scrub, face pack.
Okay.
हे फेस तुमचं फेशियल रुटीनसाठी आहे. त्यानंतर फॉलोड बाय सिरम्स. आपल्याकडे सिरम्स आहेत.
हां.
We have rice water serum. त्यानंतर विटॅमिन सी सिरम आहे आपल्याकडे.
अच्छा.
And most in demand Kumkumadi oil. This is for age glorifying oil आहे.
ओके.
Age defining.
अच्छा.
सो तुमचं रिंकलसाठी, पिगमेंटेशनसाठी हे सिरम्स खूप उपयोगी आहेत.
ओके. तरी तुम्ही हे किती वर्ष तरी बनवता तरी याच्यामध्ये?
Three years.
तीन वर्ष आले तरी. ओके, मग तीन वर्षात तुम्हाला याच्यामध्ये एक्सपिरियन्स आहे. ओके, ठीक आहे, thank you.
Thank you.
ते बघूया काय आहे ते.
ड्रेस वगैरे शिवला मग त्याच्या इकडे साडी साडी तुम्ही नेसली बघा, त्याच्यामध्ये पॅटर्न्स आहेत वेगळे वेगळे.
हां, कोणत्या प्रकारची आहे ती?
अ, ह्याला मल कॉटन म्हणतात.
ओके.
मल कॉटन वन ट्वेंटी, प्युअर मलमध्ये वन ट्वेंटी समर स्पेशालिटी असते. तुम्हाला अजिबात अ, गरम होत नाही
एकदम सॉफ्ट
अच्छा.
आणि एकदम खूप सॉफ्ट साडी असते,
मस्त आहे. आणि
अरे हां, एकदम लाईट वेट आहे.
लाईट वेट असते, खूप खूप लाईट वेट असते.
हे बघ, प्राजक्ताचं फुल वगैरे.
प्राजक्ताची फुलं, त्यात लेस वर्क येईल, गोटापत्ती वर्क येईल.
हां.
काय यांची रेंज आहे तरी starting?
Starting from thirteen hundred. He thirteen हंड्रेडमध्ये प्लेनमध्ये पण अवेलेबल आहेत नाईन फिफ्टी.
अच्छा. हां.
हँड पेंटेड आहे आपल्याकडे स्पेशालिटी.
हां.
हँड पेंटेडमध्ये दाखवतो मी तुम्हाला. संपा मॅम. ह्या बघा, ह्या आर्टिस्टच करण्या मशीन प्रिंट नाही आहेत, तर हँड प्रिंट केलेल्या साड्या आहेत हाताने पूर्ण.
हां. अच्छा, म्हणजे हाताने के केलेलं आहे सगळं.
हा
पण मग हे जाण्याचं वगैरे काय टेन्शन नाही.
अ, नाही नाही, ह्याला फॅब्रिक ॲक्रिलिक म्हणतात.
हां.
बेसिकली रबर प्रिंट असते ती वन साईड असते, पण हँड प्रिंटेड जी असते ना ती colour already through and through केलेला असतो.
हां.
ओके.
ते प्रॉपरली ती साडी स्ट्रेच करतात आणि मग ते आर्टिस्ट असतात, ते प्रत्येक स्ट्रोक आहे तो पेंट करतात त्याच्यावरती.
हां. अच्छा.
त्यामुळे कलर हा पक्का असतो आणि तुम्ही घरी पण केअर करू शकता, घरी माइल्ड शॅम्पूमध्ये वॉश करू शकता.
ओके, ठीक आहे, चला, thank you.
Thank you, thank you.
चला आपण पुढे जाऊया. इथे पुन्हा ब्लाऊज वगैरे आहेत, त्याच्या बाजूला ड्रेस वगैरे आहेत.
हे कसं?
लोकरीची गादी आहे, बेड स्प्रेड आहे.
गादी. कशी ती?
पाठदुखी ही तीन बाय सहाची नऊ हजार किंमत आहे. इथे तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट आहे. ते आठ हजार शंभरला येणार आहे.
ओके.
वॉशेबल आहे आणि ड्युरेबल.
आणि हे का उशी आहे?
ही स्मॉल पिलो आहे, ही बाराशेला आहे.
हां.
अठराशे मध्ये किंमत आहे, ती बाराशेला आहे.
ओके. हे बघा इथे मोठ्या साईजमध्ये पण आहे आणि छान वाटते ना एकदम असं.
हे कसलं वेगळं मटेरियल आहे का त्यात?
मेंढ्यांची लोकर आहे. याच्या आतमध्ये तीन वेगवेगळ्या वातावरणातल्या मेंढ्यांची लोकर आहे.
अच्छा.
ओके.
उन्हाळ्यात थंड, थंडीत गरम.
अच्छा, म्हणजे प्र म्हणजे प्रत्येक सीझनमध्ये ही आपल्या यूजची आहे म्हणजे.
स्पॉन्डिलायटिस आहे, बाराही महिने वापरता येते आणि कशीही फोल्ड करा, खराब होत नाही कापसाच्या वस्तू.
ओके. हां, आणि इथे त्याचे फायदे काय ते पण लिहिलेले आहेत आणि एवढे फायदे आहेत ना की ते मी वाचू पण शकत नाही. म्हणजे खूप साऱ्या आजारांवरती हा उपाय आहे. उदाहरणार्थ सांधेदुखी, कंबरदुखी, स्नायूंची दुखी, मणक्यांचे आजार, अंगदुखी वगैरे सगळं. ठीक आहे, thank you. Printed T shirt आहेत, काही नाही काय मेसेज दिलेले त्याच्यावरती. उदाहरणार्थ उठलात आज काय दिवे लावणार, <laughs> मला रोजच कंटाळा येतो.
कंटाळा आलाय.
जिथे टी तिथे मी, मी नाही सुधारणार, उठसूट हिंडायचं. वेगळे वेगळे या ठिकाणी मेसेजचे टी शर्ट आहेत, बघूया इथे. दादा प्राईस काय तरी त्यांची?
प्राईस फोर फिफ्टी मोठ्यांची, लहान मुलांची तीनशे साडेतीनशे.
हां ओके, लहान मुलांची ती एक टी शर्ट दाखवतात का? हे बघ, काही लहान मुलांच्या साईजचे टी शर्ट आहे आमच्यासारखे आम्ही. आणि हिची प्राईस काय?
Three fifty.
Okay, म्हणजे मोठ्यांची साडेचारशे आणि लहानांची साडेतीनशे रुपये. ओके, मस्त टी शर्ट आहे या ठिकाणी, वेगळ्या वेगळ्या कलरचे आहेत आणि प्रिंट पण आहे. जर कोणाला स्वतःची प्रिंट काही लिहून पाहिजे असेल तर मिळू शकते.
नाही, जर क्वांटिटी असेल तर आम्ही कस्टमाइज करून देऊ, नाही तर ह्याच्यामध्ये.
ओके, नाहीतर मग ह्याच्यामधलं घेऊन जाल. ओके ठीक आहे, thank you. वा, ही मस्त वाटतं ना बॅग, प्रिंट पण आणि गोधडीचं कापड आहे का असं?
हा, ज्यूट मध्ये वाटतं ती.
हां, छान वाटते. वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या बॅगा दिसतात, म्हणजे अगदी फर्निचरचं पण काही नाही काय.
किती रेंज आहे?
Eight sixty five.
किती?
हे सॅटिन सिल्क आहे, त्याच्यावर टिकल्यांचं वर्क केलंय.
ओके, आठशे पासष्ट.
हा,
आठशे पासष्ट म्हणून चांगलीच आहे. बघ,
हे पण लॅपटॉप बॅग आहे.
ही पण मस्त आहे. हा लॅपटॉप बॅग लेडीजसाठी मस्त आहे ती लॅपटॉप बॅग. तरी बघा आता आपण या शॉप स्टॉलच्या इकडे आलो आहे, तिकडे पूर्ण युनिक युनिक आहे सर्व. वा, हे मस्त वाटतं रे.
फ्रीज मॅग्नेट आहे.
सरस्वतीचे सिम्बॉल आहे आणि वरती श्री पण लिहिलेलं आहे. हे खूप छान वाटतं रे. ह्याच्यापेक्षा हे मस्त वाटते बघ.
नेमप्लेट्स वगैरे पण डिझाईन करते. मग अशी सरस्वतीच्या मोठ्या
जय श्री राम, हे मस्त वाटतं बघा. तीनशे रुपयाला जय श्री राम.
हे कसे?
हे टू हंड्रेड,
हे आहे दोनशे रुपये. ते ह्याची काय प्राईस आहे तरी?
Eight hundred.
Eight hundred. Okay बघा आठशे रुपयाला आहे. वेगळी वेगळी त्याच्यावरती प्रिंट केलेले आहेत आणि समोर ते.
बघून
आणि ह्याची काय प्राईस आहे?
टू थाउजंड.
दोन हजार रुपये. ओके, दोन हजार रुपये.
हे कस्टमाइज वगैरे करून देतो आम्ही. आणि आता या मी सॅम्पल डिस्प्ले ठेवलेला आहे. मोठ्या साईजमध्ये करून हवं असेल, याच्यापेक्षाही मोठ्या साईजमध्ये करून देऊ.
ओके
बाकी हे स्टँडर्ड साईजेस आमचे रेग्युलर अवेलेबल असतात स्टॉकमध्ये.
ओके, आणि त्याची काय प्राईस आहे ते लाईटीचा?
This is fifteen hundred.
Okay, पंधराशे रुपये.
हे पाउचेस आहेत थ्री फिफ्टी, थ्री फिफ्टी, साडेतीनशे, हे साडेचारशे. याच्यामध्ये पण डिझाईन ऑप्शन
वा, आणि मला पहिल्यांदा इथे आता फूडचं स्टॉल दिसलेलं आहे. भरपूर सारे फूड या मित्राकडे. मित्र, डाएटबद्दल आहे का सगळं?
अ, हे सगळं आपण डाएटवाले खाऊ शकतात. बेसिकली रोस्टेड आयटम्स आहेत, एअर फ्राईड आयटम्स आहेत, त्यामुळे डाएटवाले लोकही खाऊ शकतात असा आम्ही विचार करूनच आलेलो आहोत.
ओके, हां हां हां, ते बघूनच वाटलं तसं.
ग्रिल बाकरवडी, जसं आपण सँडविच कसं असतं आपलं, तशा लेयर्समध्ये बनवलेलं आहे.
ए भाकर. हा,
पहिल्यांदा बघितलं असं.
हे छान आहे, मस्त वाटते.
हां, दिसायला पण मस्त वाटते एकदम. आणि हे काय आहे?
थ्री व्हेजी चिप्स, बीट, पालक आणि सोया.
मिक्स सगळ्यांचं.
अच्छा, म्हणजे शरीरासाठी पण चांगलं आहे एकदम हे. अठ्ठ्याऐंशी रुपये दोनशे ग्रॅम.
आणि रोस्टेड आहे.
हा मल्टीग्रेन चिवडा होतो.
मस्त.
पण छान आहे. आणि हे काय आहे हे वाला?
एकदम चिवडा.
हे चोको व्हॅनिला शंकरपाळे आहे, त्याच्यामध्ये चॉकलेट, नाचणी आणि व्हॅनिला असं कॉम्बिनेशन आहे.
ओके, आणि ह्याची काय प्राईस आहे तरी?
हे टेस्टर्स आहेत सर.
हे टेस्टर्स आहेत.
ओके,
हे प्रोडक्ट सिक्रेट्स आहेत.
हां, हे सगळे प्रोडक्ट्स आहेत आपले,
अच्छा, एवढ्या प्रकारचे आहेत. आणि तो जर कोणाला पाहिजे असेल तर किती पण क्वांटिटीमध्ये मिळून जाईल ते.
मिळून जाईल आणि प्रत्येकाचं टेस्टिंग मिळेल.
अच्छा, ते सर्वात महत्त्वाचं आहे, कारण कसं कोणाला आवडलं तर ते जास्त याच्यामध्ये घेऊ शकतात, बरोबर आहे.
हां, घेऊ शकतात. येस.
आणि ते नानकट वगैरे सर्व नानकटची प्राईस आहे एकशे पंधरा रुपये आणि पाव किलो वेगळ्या वेगळ्या प्रकारचे या ठिकाणी आहेत. तर तुम्ही जर आलात तर यांच्या इकडे स्टॉलला तुम्ही नक्की भेट देऊ शकता. तुमच्या स्टॉलचं नाव काय आहे?
जोशीच खाऊघर आपल्या प्रोडक्टचं नाव आहे, शॉपचं नाव आहे आणि स्टॉल नंबर विले पार्ले.
ओके, आणि तुम्ही कुठून आले? अच्छा, जवळच आहे आपल्या.
येस, आणि स्टॉल नंबर सत्तावीस.
<laughs> ठीक आहे सर, ओके, ठीक आहे, thank you sir.
Welcome.
सगळे रेडीमेडमध्ये आहेत मॅम, वेगवेगळे रेंजेस आहेत त्याच्यामध्ये. स्टार्टिंग रेंजेस थाउजंड फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे.
ओके,
तुम्ही इथं कलेक्शन
हां, आणि हे कसं खालचं एकदम भरलेलं आहे ते?
ते पंधराशे पन्नासला आहे.
पंधराशे पन्नास रुपये. आणि सर्व हँडमेड आहेत ते आहे?
हो, हँडमेड.
ओके, आणि आणि पाहिजे त्या साईजमध्ये वगैरे कोणालाही मिळू शकते.
हो, मिळू शकतो.
ओके, ठीक आहे, चालेल, thank you. हे बघा बाजूला इथे किचनच्या यूजचं इथे हे काय करतात ते आपलं आप्पे, इथे आप्प्यासाठी इथे तडका तडका देण्यासाठी आहे
हे घ्या कार्ड घ्या.
किलेट, इथे फ्लॅट तवा आहे. तर आता आपण पहिल्या माळ्याच्या नंतर आता पुन्हा ग्राउंड फ्लोअरला आलो, ज्या ठिकाणी exhibition भरले. तर पहिल्या स्टॉलच्या इकडे आलो, ज्या मित्राच्या इकडे सर्व अगरबत्ती, कापूर.
ती perfume, car perfume, essential oils, diffuser असं आपल्याकडे सगळं आहे.
okay ओके,
परफ्यूममध्ये आपल्या डेली यूजसाठी खूप सुंदर परफ्यूम्स आहेत.
आणि परफ्यूमची तरी रेंज कुठून चालू होते?
दोनशे पन्नासला आहे. कुठलंही घेतलं तर दोनशे पन्नासला आहे.
दोनशे पन्नास रुपयाला. वा, हे मस्त वाटते. म्हणजे आपल्या घर आपलं डेकोरेटिव्ह बनवण्यासाठी इथे लायटिंगचं वगैरे. रेंज काय तरी याची?
सोळाशे आणि अठराशे.
सोळाशे आणि सतराशे रुपये, अठराशे.
अठराशे
ओके, ही छोटी साईज आहे ती सोळाशे रुपये आणि या साईडची आहे ती अठराशे रुपये. म्हणजे वॉलला वगैरे आपण लावू शकतो याचं.
माउंट करू शकतो.
ओके, आणि हे काय आहे?
हे टम्बलर्स आहेत. These can be used for juices, protein shakes, milk shake.
Okay,
आणि हे थर्मसेस आहेत, थर्मस बॉटल्स.
अच्छा, आणि ह्याची काय याची काय प्राईस आहे?
ह्याची काय रेट? हे सेवन फिफ्टी आणि हे सिक्स हंड्रेड.
सेवन फिफ्टी आणि सिक्स हंड्रेड रुपये. आणि ह्याची काय?
हे बिअर मग्स आहेत. हे साधारण चारशे रुपयाला फ्रॉस्टेड ग्लासमध्ये बनले.
ग्लासवाली.
ओके,
हे कॉफी मग्स आणि टी मग्स आहेत. याची दोनशे ऐंशी किंमत आहे. खालचे जार्स आहेत, लाईक दिस.
हां,
हे रियुजेबल स्ट्रॉ बरोबर येतं. ह्याचे पण चारशे रुपये.
ओके, वा, याचं मटेरियल हातात घेऊन मस्त वाटतं, एकदम भारी वाटते.
काच दिसते.
आणि ॲक्च्युली मला हे मस्त वाटलं, बिअरच्या जारवरती ना ते मेसेज दिलेले मस्त वाटते, कभी कभी लगता है अपन ही भगवान है. <laughs> मस्त एकदम हे केलं एकदम भारी, thank you.
Keychains आहेत, वेगवेगळ्या थीम्स आहेत, स्पोर्ट्स आहेत, मराठी, हिंदी, इंग्लिश, सुपर हिरोज आहेत. आता I P L theme आहे, ॲनिमीज आहेत, आजकाल सगळ्यांना आवडतात.
हां,
किती?
तुझी कुठली team?
Hundred rupees.
Mumbai Indians.
Any of the
हे माझ्या दोन्ही टीम आवडते, बाजूबाजूला आहेत, मुंबई आणि चेन्नई. <laughs> ठीक आहे, thank you.
thank you.
हे बघा इथे पुन्हा एकदा आर्टिफिशियल ज्वेलरी आहेत आणि त्याच्या बाजूला साड्यांचं वगैरे आहे.
ज्वेलरी,
गुळ आहे, गुळ आहे.
अच्छा, गुळ आहे.
ओके.
हे हा
हा कॉफी दुधात वापरू शकता. तुमचं यू तुमचं युट्यूब चॅनल आहे.
हो, हे काय?
हा गुळ आहे.
गुळच आहे.
अच्छा, असा पहिल्यांदा बघितला.
हा हा गुळ चहा, कॉफी, दुधात सगळ्यात वापरू शकता.
मस्त आहे रे.
बघ, jaggery gems,
ह्याच्यामध्ये साखर नाहीये
हम्म.
jaggery powder, gems.
आणि chemical free. म्हणजे ऊस हा विदाऊट केमिकल, शेणखतावर झालेला.
आणि ताई प्राईस काय याची?
एकशे चाळीसला अर्धा किलो आणि हा मुळात कधी खराब होणार नाही.
ओके. अच्छा.
तूप हे तीन हजार दोनशे रुपये किलो.
ठिकाणी इथे घी आहेत आणि हे ऑइल कोणते आहेत?
हे लाकडी घाण्याची तेल ही.
अच्छा.
हा, पण आमचे स्वतःचे फार्म बेस असल्यामुळे ह्याच्यामध्ये आम्ही बैल मशीन यूज नाही करत, बैल आणि बैल फिरवतो.
ओके. अच्छा, ते राऊंड मारून ते, हां मी टी व्हीमध्ये बघितलं तसं. आणि घी वगैरे.
आणि हा गो गीर गाईचा गोशाळा असल्यामुळे हे पौर्णिमेच्या रात्री कडवलेलं तूप असतं. हे आयुर्वेदानुसार टोटली बनलेलं असतं.
हो.
म्हणजे तुम्ही चंद्रप्रकाशातलं खाल तर आपलं शरीर, बॉडी फॅट पर्सेंटेज लूज होतो.
अच्छा.
हा, त्याच्यामुळे
आणि हे सर्व कुठून आलेलं आहे?
मी मुलुंडला राहते.
अच्छा, ओके, ठीक आहे. आणि पीठ वगैरे कसले आहे?
हे सगळे मिलेट्सची पीठ आहेत.
अच्छा.
हा, हे पाच पॉझिटिव्ह मिलेट्स आहेत. त्यांना रात्रभर भिजवून, वाळवून, भाजून काढलेलं पीठ आहे. तुम्ही याच्या भाकऱ्या करू शकता आणि याचा रवा काढलेला असतो.
ओके. अच्छा.
हे सगळं ग्लुटन फ्री आहे,
ओके. तुमच्याकडे म्हणजे सर्व नॅचरल पौष्टिक वगैरे सर्व आहे.
ऑर्गॅनिक आहे.
हे पोहे पण बघ ना मेघे.
हे जस्ट लाईक कॉर्नफ्लेक्स आहेत. हे तुम्ही कॉर्नफ्लेक्स मध्ये कसे केमिकल्स असतात, हे
हा, कॉर्नफ्लेक्स आहेत.
हां.
नुसते ज्वारी आणि बाजरी भाजलेलं आहे. तर तुम्ही दुधात वगैरे, दह्यात खाऊ शकता.
अच्छा.
तुमचं काय ग कार्ड?
तुम्ही कांदे कांदा पोहे सुद्धा असे बनवू शकता.
हा बघा, यांचा कार्ड आहे ऑर्गॅनिक हॅपीनेस. वा, नाव पण सेमच आहे त्यांचं. व्हेजिटेबल, फ्रुट्स, ग्रोसरी आणि हेल्थ केअर. काही तुम्हाला लागलं तर या नंबरवरती तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता, जे मुलुंडवरचे आहेत. Thank you.
Thanks a lot.
आणि हे बघा, इथे यांच्या स्टॉलवरती सर्व लहान मुलांचं सर्व मिळते आहे, काही नाही काय, म्हणजे टॉवेल म्हणा, तिकडे कपडे, ड्रेस, टॉवेल वगैरे, चादर वगैरे.
ही गोधडी अशी आहे.
ही गोधडी कशी छोटी?
हे ना वन थाउजंडची.
ओके, एक हजार रुपये.
हे बनवलेलं आहे की?
हो हो, बनवलेले आहे, कम्प्लिटली हँडमेड आहे.
अच्छा, हँडमेड इथे बनवलेल्या चादरी वगैरे ज्या लहान मुलांसाठी. आणि ते कसे ते फ्रॉक आणि तो शर्ट वगैरे?
हे टू फिफ्टीचे, हे वन फिफ्टीचे.
ओके.
त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रिंट आणि कलर्स आहेत.
अच्छा, दीडशे रुपये, अडीचशे रुपये.
आणि ह्याची काय प्राइस आहे?
एक हजार.
एक हजार.
जे साईज प्रमाणे प्राइस चेंज होते.
हा,
वा, हे बघा, हे मस्त, हे मस्त आहे, हे मला आवडलं.
जसं की हे छोटी आहे ते
हे आणि हे कसे, हे बांधण्यासाठी आहे का पावलांना?
डोक्यातलं. हां, अबे हे मस्त आहे डोक्यातलं, भारी वाटतं एकदम.
हम्म, हे छान.
आणि डिझाईन पण.
हे कसं?
ते वन फिफ्टी.
One fifty.
अच्छा, दीडशे रुपये मला हे आवडलं, मस्त आहे.
हा, हा पण हा पण छान.
आणि इथे सॉक्स वगैरे पण आहे, ते बघा एकदम छोटे छोटे, म्हणजे एकदम जन्मलेल्या बाळापासूनची साईज आहे इकडे.
त्यांचं आहे. हो हो.
ओके, ठीक आहे, चालेल, thank you. वा वैभव, या आजीकडे मस्त मस्त तोरण आहे आंब्याच्या टाळाची. हे कसं?
कसं आहे?
हे अडीचशे रुपयाला.
अडीचशे रुपयाला छोट्या आंब्याची पानं.
छोट्या आंब्याची पानं.
<laughs>
ते ही पण छोट्या आंब्याची पानं आहेत.
अच्छा, ती कशी?
बाराशे, साडेतीनशे रुपये, पाचशे रुपये.
अच्छा, आणि हे मोठेवाले? हे पाचशे रुपये. हे हापूसचे आहेत काय?
हो,
<laughs> हे बघा, या ठिकाणी स्वामी समर्थ वगैरे ठेवलेले इथे सजवण्यासाठी. खाली ते आपण चादर वगैरे घालतो ना, मस्त इथे डिझाईनमध्ये. ह्याची काय प्राईस आहे?
याची पाचशे रुपये.
ह्याची पाचशे रुपये. आणि हे बघा इथे ह्याचा काय यूज?
हे हे देवाचा नैवेद्यासाठी ताट,
केळाचं पान.
अच्छा, नैवेद्य खाली ठेवण्यासाठी.
केळीचं पान चार साईज मध्ये.
ओके, केळीचं पान. अच्छा,
आणि पान सुपारी आहे देवापुढे अशी ती लावली बघा.
हां, हे बघा सर्व त्या लोकांनी म्हणजे तुम्ही सेट पूर्ण या ठिकाणी ठेवलेला आहे तो बघण्यासाठी. हे बघा पान सुपारी पण आहे आणि ते गणपती बाप्पा पण आहे.
हे बघ आपण आणतो.
ते चारशे रुपयाची प्राईज आहे.
हे फुलं बघ.
हां आजी, तुमच्याकडे सगळंच भेटते आहे.
हो, देवाला काय पाहिजे ते सर्व आहे.
हां, कुठे जायची पण गरज नाही, फुलं बिलं सगळं.
नाही जायचं.
<laughs> हे बघा जास्वंदीचं फुल.
हे बघा, हे असं.
मग हे सर्व हाताने वगैरे बनवलेलं असेल ना?
Yes, homemade आहे, हँडमेड.
अच्छा, हे बघ हँडमेड. ओके, बघा ह्यांच्याकडे सर्व हँडमेड वस्तूच आहेत आणि तुम्ही इथे देवाच्या रिलेटेड काही पाहिजे असेल तर तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकता आजीच्या इकडे. चला, thank you.
Thank you.
चला. हो, माझं फेवरेट कोकण मेवाचं स्टॉल या ठिकाणी आहे. आमरस, फणसाचे गरे, सगळं माझ्या ओळखीचं आहे.
हे काय? हे नाही, हे ओळखी.
हे काय आहे?
फणसाची भाजी.
अच्छा, ती तर माझी एवढी फेवरेट आहे ना, हे बघ डायरेक्ट इथे लिहिलं आहे, जिभेवर रेंगाळणारी चव.
फक्त फोडणी द्यायची.
हां, लोक यासाठी तरसत असतात.
फर्स्ट टाइम बघितलं मी.
मस्त रे.
तर काय सत्तर रुपये.
सत्तर रुपये, सत्तर रुपयाची प्राईज आहे. या ठिकाणी मसाले आहेत, गरम मसाले आहे.
मालवणी मसाले आहेत हे सगळे.
अच्छा, मालवण.
मेथकूट आहेत.
हे हे काय आहे?
ओके.
मेथकूट आहे, म्हणजे भाजीला थिकनेस घालतात, चव असते.
मीठ कुठच आहे.
आमरसची का प्राईज आहे?
हे आमरस दोनशे रुपये आहे.
अच्छा, दोनशे रुपये.
कोकम.
कोकम पण आहे, लोणचे पण आहेत.
फ्लेवर आहे, चिकूचं लोणचं आहे, वेगळा फ्लेवर आहे.
अच्छा, चिकूचं लोणचं, कारल्याचं लोणचं.
ठेचा भेटेल, आंब्याचं लोणचं आहे, मिरचीचं लोणचं आहे, लिंबाचं गोड पण आहे, उपवास असतं, तिखटही आहे लिंबाचं लोणचं.
ओके ओके. मग आता सर्व हे कोकण मेवाचे जे प्रोडक्ट आहे ते कुठून आलेले आहेत?
देवगड.
देवगडचे. ओके, आम्ही रत्नागिरीचे. <laughs> ठीक आहे, चालेल. चला, thank you, bye bye. तर हे बघा, आता आपण या ठिकाणी आलो आहे आणि मला यांच्या स्टॉलमधलं सर्वात जास्त आवडलं ना ते बघा, प्रभू श्री रामांची मूर्ती, एकदम सेम सेम अयोध्यासारखी.
सध्या आहेत ना.
स्वामींची पण मस्त आहे.
हां, स्वामी समर्थांची पण मस्त आहे आणि ॲक्च्युली तो देवारा पण मस्त वाटतो, लाईटीवाला.
फोल्डिंग देवार आहे पूर्णपणे.
फोल्डिंग देवारा आहे.
फोल्डिंग आहे पूर्णपणे, डिस्मेंटल तुम्ही करू शकता. प्रत्येक धार्मिक कार्य ह्याच्यामध्ये होऊ शकतं, म्हणजे गणपतीपासून नवरात्रोत्सव, लक्ष्मीपूजन, सुगड पूजन, नागपंचमी, कृष्ण जन्माष्टमी आणि सत्यनारायणाची पूजा सुद्धा तुम्ही ह्याच्यावरती करू शकता.
तो चौरंगा सर.
विथ लाईट इफेक्ट्स आहे. चौरंग, सिंहासन चौरंग आहे. याच्यामध्ये दोन डिझाईन्स येतात, हा मयूर आहे आणि दुसरा सिंहाचा आहे.
ओके. ती प्रभू श्री रामांची मूर्तीची प्राईस काय आहे?
पंधराशे रुपये, बारा इंच रेझिनमध्ये पूर्णपणे बनलेलं आहे.
अच्छा, खूप छान आहे ती, खूप मस्त वाटते.
एकदम
आणि स्वामींची पण सुंदर आहे आणि विठ्ठल रुक्मिणी, अरे वाव, ते तर एक नंबर वाटते.
ते पण ते ते झाडाखालचं ते पण छान.
बघा इथे स्वामी समर्थाचं लायटिंगवाला बनवलेलं आहे असं आणि वरती झाड वगैरे दाखवलेलं आहे. ह्याची काय प्राईस आहे?
ही तुम्हाला येणार थ्री थाउजंड फाईव्ह हंड्रेडला पूर्ण सेट.
अच्छा, तीन हजार पाचशे रुपये.
पूर्ण सेट. हा प्रीमियम क्लास आहे.
आणि
आणि हा औदुंबर वगैरे जो बनवलेला आहे तुम्हाला तो two thousand two hundred rupees आहे.
ओके, हे काय आहे रोबोटचं वगैरे?
हे घरामध्ये ॲस्ट्रॉनॉट प्रोजेक्टर आहे, तुम्हाला तारांगण म्हणणार. ह्याच्यामध्ये अपग्रेडेड व्हर्जन आलेलं आहे. ह्याच्यामध्ये इनबिल्ट ब्लूटूथ स्पीकर आहे, इनबिल्ट साऊंड सुद्धा आहे आणि तारांगणमध्ये तारे तर दिसतात, परत चंद्र सुद्धा तुम्हाला दिसणार.
म्हणजे हे चालू केल्यावरती फक्त, म्हणजे वरती डायरेक्ट दिसणार ते.
हो हो पूर्णपणे हो.
म्हणजे ते पहिलं बघ ते फ्लोरिंगला वरती सिलिंगला ते आपण चिटकवायचो.
ते चिटकवायचं ना, त्याच्यापेक्षा हे लेझर्स पूर्णपणे मारले जाणार, जसं आकाश दिसतं तसं त्या प्रकारे.
हां, ओके, मस्त. त्याची प्राईस काय?
ह्याची येणार तुम्हाला ट्वेल्व हंड्रेड रुपीज आणि ही वन थाउजंड.
अच्छा अच्छा, बाराशे रुपये, हजार रुपये. हे बघा या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे लॅम्प वगैरे पण आहेत आणि फॅन पण आहेत. हे लॅम्प वगैरे कसे आहे?
Solar motion lamp three fifty पासून स्टार्ट आहे.
सोलार लॅम्प आहेत ते.
सोलारचे आहेत.
सोलार मोशन लॅम्प आहे, त्याच्यामध्ये जेव्हा रात सकाळी तो चार्जिंग होणार तेव्हा रात्र झाला की ऑटोमॅटिकली असा पेटला,
हो तो म्हणजे इलेक्ट्रिकची गरज नाही.
काय गरज नाही.
वा
माझे सोलार कंदील सुद्धा आहेत, सोलार चार्जेबल पण कंदील आहेत आणि हे चार्जिंगवाले फॅन सुद्धा आहेत, ऑस्किलेटर फिरणारे फॅन.
वा, मस्त. मला आतापर्यंत सगळ्यात जास्त म्हणजे उपयोगीवाली व्हरायटी तुमच्याकडेच वाटली. भारी. हे बघा इथे सोलारवाले आहेत.
त्याच्यामध्ये बघा हे पण एक चांगलं आहे. त्याच्यामध्ये सहा प्रकारचे लाईट्स आहेत, one two three four five six एवढे तुम्हाला दाखवले. त्याच्यामध्ये किचन आहे, ओपनर आहे, मॅग्नेट आहे आणि लायटर सुद्धा आहे आणि शिटी मारायला पण सिग्नल देण्यासाठी.
बापरे, किती यूजचं आहे ते.
येस, आणि ह्याच्यामध्ये सेम आहे, फक्त स्क्रूड्रायव्हरचा सेट दिलेला आहे. आणि हॅमर ह्याची थ्री फिफ्टी, ह्याची फोर हंड्रेड आहे.
अच्छा, आणि याची प्राईस काय? ओके, हे दोन्ही पण छो हाय हाय छोटं, पण त्याचं काम खूप मोठं आहे त्याचं.
येस, ही टेलिस्कोपिक टॉर्च आहे, प्रत्येकाला यूज पडणारी टॉर्च आहे. ह्याला वाईड अँगल जास्त आहे. आता मी समोर व्ह्यू मारतो, ब्राईटमध्ये तुम्ही चेक करा, एवढा व्ह्यू आहे त्याला.
अरे
ओके, ह्याला नंतर टेलिस्कोपिक तुम्ही करू शकता. याचा लॉंग व्ह्यू पूर्णपणे जाणू शकता.
हे मस्त आहे.
हा,
ह्याला ब्लिंकिंग मोड पण दिलेला आहे. हा ब्लिंकिंग मोड आणि एक्स्ट्रा सीओबी याला इथे दिली आहे.
ही कशी?
ही फाय फिफ्टीला आहे.
मस्त, एक नंबर. म्हणजे सगळ्या यूजवाल्या वस्तू मला इथे दिसत आहेत, म्हणजे धार्मिकच्या पण आहेत आणि रोजच्या यूजच्या पण आहेत.
येस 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 माझं म्हणजे गिफ्टिंग प्रोडक्ट पण असतात, सोलार प्रोडक्ट आहेत.
तुमचं काय कार्ड वगैरे?
जाता तर तुम्हाला मी प्रोडक्ट जातो. हा सोलार निरंजन आहे, सोलारवरती चार्जिंग होतं आणि मोबाईलच्या चार्जरने पण चार्ज करू शकता. हा स्टील मॉडेलमध्ये आहे. हा बॉक्स आहे, याच्यामध्ये एक वर्ष वॉरंटी, तीन वर्ष life, made in Maharashtra, backup time याला पंधरा तासपर्यंत पेटत राहणार एकदा चार्जिंग असेल.
काय बोलता,
आणि हा जो सिल्वर जो आहे तो चोवीस तास, वीस ते चोवीस तासपर्यंत हा कंटिन्यूस पेटत राहणार.
भारी. अ, तुमचं काही कार्ड वगैरे आहे काय?
आता सध्या कार्ड नाही, पण माझा नंबर देतो तुम्हाला.
हां सांगा.
ब्रह्मांड कलेक्शन्स, माझं नाव राजाराम साबनाथ गोसावी. माझा व्हॉट्सअप नंबर आहे eight double six eight seven four three six two five. या नंबरला तुम्ही जस्ट मला हाय सेंड केलं ना, हे सगळेच्या सगळे प्रोडक्ट आणि अजून इथे जे नाही आहेत प्रोडक्ट ते पण एक्सक्लुसिव्ह प्रोडक्ट आहेत, ते तुम्हाला फक्त एका सिंगल हायवरती सगळं डिजिटल स्वरूपात कॅटलॉग मिळेल.
ठीक आहे, चालेल.
तुमचं असं shop वगैरे नाही आहे?
Thank you
फक्त exhibition असतं.
thank you. चला, ते सर्व नेलचं आहे सर्व, म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारची ते नखं मिळतात, म्हणजे खोटीवाली. पाच पाचचा सेट आहे बघा, लाख अगदी करंगळीपासून अंगठ्यापर्यंत. हे बघा या ठिकाणी सर्व मातीचे आणि का पितळेचे आहेत ना?
हा पितळचे.
ओके, यांचा रेट काय तरी पण आता ह्याचा रेट?
साडेआठशे रुपये.
ह्याचे साडेआठशे रुपये. ओके, आणि इथे इथे सूर्यदेवाचं
अठराशे रुपये, प्युअर ब्रास आहे.
ओके, अठराशे रुपये प्युअर ब्रास. आणि बघा वा, ही बावली मस्त वाटते ॲक्च्युली हलणारी. हिची काय प्राईस आहे?
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपयाला आहे, पण मस्त वाटते ॲक्च्युली. तिची त्या हवेमुळे तिची मान वाटते ना, हलते, त्याच्यामुळे मस्त वाटते. आणि तिथे बघा लाकडी खेळणी पण आहेत सर्व, आणि आपल्या संविधानाचं सिम्बॉल पण आहे. ठीक आहे, चला thank you. हे बघा या ठिकाणी बाजूला वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सर्व ज्यूस दिसत आहेत. लेडीज फुटवेअरचं स्टॉल आहे या मित्राचं इकडे. आणि इथे बघा वेल्वेटची वरती पूर्ण कापड आहे. मित्र प्राईस का तरी कोणतीही घेतली तरी?
फाय हंड्रेड पण फाय हंड्रेड.
ओके, हे बघा ह्याच्यामधली कोणतीही तुम्ही चप्पल घ्या फक्त पाचशे रुपयाला.
आणि वॉशेबल आहे, कपड्यापासून बनवलेलं आहे.
कशापासून?
कपड्यांपासून बनवलेलं आहे, वॉशेबल आहे.
अच्छा, कपड्यांपासून बनवलेली आहे आणि पूर्ण ती वॉशेबल आहे. मस्त. ग्राउंड फ्लोअर पूर्ण इथे फिरून झाल्याच्या नंतर या ठिकाणी खाण्याची सुद्धा व्यवस्था आहे. ऐंशी रुपये, एकशे दहा रुपये, शंभर रुपये पिझ्झा वगैरे असं सर्व काही ना काही आहे. तिकडे बसण्याची पण सुविधा आहे. तर चला मित्रांनो, आता आपण इथून निघतोय. या ghe bharariच्या shopping exhibition जवळ आपण आलो होतो. सर्वच्या सर्व ऑलमोस्ट आपल्याला रोजच्या वापरातल्या वस्तू इथे बघायला मिळाल्या, ते पण भरपूर साऱ्या व्हरायटीमध्ये. पाच एप्रिल ते सात एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत इथे असणाऱ्या दादरमधील सूर्यवंशी हॉलजवळ. तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकता. तुम्हाला वेगळे वेगळे सर्व व्हरायटी या ठिकाणी बघता येतील. तर चला, आता हा ब्लॉग इथेच थांबवतो. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय बाय.